दरम्यान manipur प्रश्नी congress ला काय जाब विचारता, असा सवाल दैनिक सामनाच्या अग्रलेखातून मोदींना विचारण्यात आलाय. manipur तीन वर्ष का जळत होतं, असा सवाल केलाय. अरुणाचलच्या सीमेवर चीन गावं वसवू शकला, असं देखील दैनिक सामनात लिहिण्यात आलंय. चीननं भारतीय गावांची नावं बदलली, तुम्ही गप्प का बसलात? ladakh galwan अरुणाचलपर्यंत चीननं घुसखोरी केली नाही का? त्रिपुरापासून आसामपर्यंत सगळी राज्य आजही अशांत का आहेत? इतका अपयशी पंतप्रधान जगाच्या पाठीवर दुसरा झाला नसेल. manipur जळताना मोदी निरोसारखे दिल्लीत दाढीवर हात फिरवत बसले. वेळीच लक्ष दिलं असतं तर एकोपा बंधुभाव खाक झाला नसता. congress च्या काळात ईशान्येत एवढा भयंकर जातीय वणवा नव्हता, असं दैनिक सामनात लिहिण्यात आलंय. सामनाच्या अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे. congress ला काय जाब विचारता, तुम्ही वेळीच लक्ष दिलं असतं तर त्या राज्यातील सामाजिक एकोपा बंधुभाव खाक झाला नसता. congress च्या काळात ईशान्येतील एकही राज्य एवढ्या भयंकर जातीय वणव्यात होरपळलं नव्हतं. तेव्हा congress ला जाब विचारण्यापेक्षा manipur तीन वर्ष का जळत होतं? arunachal pradesh च्या सीमेवर चीन गावं का बसवू शकला? तेथील अनेक गावांची नावं त्या देशानं परस्पर बदलली, तुम्ही गप्प का बसलात?